नमस्कार, मी vedika, माझ्या चॅनल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत एक साधी सोपीशी अशी एक रेसिपी बघणार आहोत. एकदम जरी करायला जरी सोपी असली तरी ती एकदम चव एकदम त्याची भारी आहे. तर चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. हिवाळा सुरू झाला की भरपूर प्रमाणामध्ये बाजारात दिसू लागतात मटार. मग मटारचीच अशी एक आपण आज रेसिपी बनवलेली आहे, मटार पुलाव. खूप छान असा मस्त झालेला आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट अशी होणारी. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आपण जर थोडीशी पूर्वतयारी करून ठेवली की हा मटार पुलाव अगदी झटपट असा आपण अगदी पंधरा मिनिटांमध्ये बनवू शकतो. मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकतो, रात्रीच्या जेवणासाठी, दुपारच्या जेवणासाठी झटपट असं आपण करू शकतो. चला तर मग आपण याची रेसिपी बघूया. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असे मटार येतात, तर आपण आज बनवणार आहोत मटारचा पुलाव बनवणार आहोत. हा मी एक कप एवढे मटार घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत, ताजे मटार आहेत. भरपूर आता असे मटार येतात बाजारात. त्यानंतर मी घेतलेले आहेत हे तीन कांदे घेतलेले आहेत. दोन मोठे कांदे घेतले तरी पण चालतील. मी असे स्लाइस करून घेतलेले आहेत, त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत, ठेचा एक बनवून घेतलेला आहे त्याचा, मिरच्या, लसूण आणि आलं. चार मिरच्या, पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा, त्याचा मी एक ठेचा बनवून घेतलेला आहे, कुटून घेतलेला आहे असंच. त्याच्यानंतर काजू घेतलेले आहेत थोडेसे असे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे ऑप्शनल आहेत, टाकायचे तर टाकू शकता. आणि कोथिंबीर घेतलेली आहेत. आणि भात आहे ना, शिजवलेला मी भात घेतलेला आहे. एक डबा एवढा भात आहे हा. एक डबा एवढा म्हणजे मी एक वाटी दीड वाटी एवढा तांदूळ घातलेले, त्याचा मी भात बनवलेला आहे हा. घरामध्ये जर समजा आपल्याला बनवायचं असेल तर रात्रीचा पण जर भात असेल ना त्याचाही बनवला तरी चालेल. तर मी हा बासमती तांदूळ घातलेला दीड कप एवढा, आणि मग त्याचा त्याच्यामध्ये घातलं तीन कप एवढं पाणी घातलं आणि हा कुकरमध्ये असा शिजवून घेतला मी भात. तर साधा तांदळाचा पण तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे मोठा, आणि थोडंसं जिरं लागणार आहे आणि काही खडे मसाले लागणार, एक तेजपान, त्याच्यानंतर दोन मी सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लवंग आणि मिरी घेतलेली आहे. तर आता आपण एकदम झटपट होणार आहे, पटकन आपण त्याला फोडणी घालूया. आता इथे ना मी तेल घालते दोन ते तीन चमचे एवढं. त्यानंतर घालणार आहे त्याच्यामध्ये तूप घालणार आहे. तूप जर घालायचं असेल तर घालू शकता तुम्ही, नाही घातलं तरी पण चालेल, किंवा बटर घाला, बटर घातलं तरी पण चालतं. तर मी इथे एक चमचा एवढं थोडंसं तूप घालते, छान एक मस्त पुलाव होतो याचा.
एक चमचा एवढं तूप घातलेलं आहे मी. तूप कोणतंही घालू शकता तुम्ही, जे घरात असेल ते. त्यानंतर आता ना थोडंसं जिरं टाकणार आहे, एक चमचा एवढं जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये नंतर टाकणार आहे खडे मसाले. खडे यामध्ये ना जास्त मसाले असे जात नाही, मसाल्यांचं प्रमाण. यामध्ये टाकते तेजपान, दोन लाल मिरची आणि लवंग आणि मिरी. आता हे जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचंय कांदा. कांदा चांगला थोडासा असा गुलाबी होईपर्यंत, नरम होईपर्यंत परतवून घ्यायचंय. कांदा जोपर्यंत शिजतोय ना, नरम होतोय, तोपर्यंत मी त्याच्यामध्ये थोडेसे काजू पण टाकते आणि थोडेसे शेंगदाणे टाकते. शेंगदाणे अजिबात नाही टाकले तरी पण चालतील, पण ना जरा याच्या पुलावमध्ये जरा शेंगदाणे आम्हाला आवडतात म्हणून मी टाकणार आहे. मुलांना पण आवडतात, पण काजू टाकायचे, काजू पण नाही टाकले तरी पण चालतील. तसं आवडत असतील तर टाका, नाही टाकले तरी पण काही प्रॉब्लेम नाही. तर मी हे कसं जास्त मुलं कशी आवडीने खातात ना, त्यांना जरा वेगळं काहीतरी दिसलं तर काजू शेंगदाणे वगैरे असं, तर म्हणून मी घातलेले आहे. कांदा चांगला परतवून घेते. आता टाकल्या टाकायचा आपल्याला हा ठेचा मिरचीचा, मिरची लसूण आलं आपण चांगला परतवून घेऊन त्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. भात शिजवताना मी भातामध्ये मीठ टाकलेलं, त्यामुळे मी आता मीठ टाकणार नाहीये. कांदा पण चांगला थोडासा परतवून घ्यायचा आहे, नरम करायचा आहे थोडासा. आता यामध्ये टाकायचे ते मटार उकडून घेतलेले, एक वाटी एवढे आहेत. मी आता एक वाटी एवढे घेतले, जास्त जर तुम्हाला जास्त प्रमाणात हवे असतील तर ते घेऊ शकता तुम्ही. मटर पुलाव प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या करत असतील, पण हे एकदा असं ना एकदम साधा सोपा मटार पुलाव करून बघा, खूप छान लागतो चवीला. त्याच्यामध्ये जो आपण मिरचीचा ठेचा घातलेला आहे ना, त्या मिरचीच्या ठेच्यामुळे खूप मस्त एक चव येते. कोणत्याच प्रकारचे यामध्ये आणखी मसाले जात नाही. जर तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता तुम्ही.
आणि भात हा टाकायचा आहे त्यामध्ये. कधी जर आपल्याला रात्रीच्या जेवणाला करायचा असेल तर सकाळी कसं भात असा शिजवून घे ठेवायचा आणि झटपट असं आणि मटार उकडून ठेवायचे आणि पटकन आता मटार पुलाव आपण बनवू शकतो. किंवा रात्री टिफिनला जर द्यायचं असेल मुलांना तरी पण ते झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करून बघा. मस्तपैकी गरमागरम आपला मटार पुलाव तयार झालेला आहे हा छान असा. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा किती छान दिसतोय मटार भात. ते टाकायचे वरून कोथिंबीर, जास्त टाका तुम्ही, नाही तर थोडी टाकलात तरी चालेल. हे बघा मस्त असा. आणि सोबत रायता.